नमस्कार मित्रांनो, शांतीशाम इंटरप्राईजेस देवळीमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुकाराम पाटील. तर मित्रांनो, मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे शुद्ध क्षारमुक्त पाण्यासाठी इलेक्ट्रोमॅग्नेटिक वॉटर कंडिशनर. मित्रांनो, हे आपल्या पाण्याच्या टाकीला लावल्यानंतर घरामध्ये जे येणारं पाणी आहे किंवा नळांमध्ये येणारं जे पाणी आहे ते पूर्णतः क्लीन येतं. तुम्ही बघू शकता, असं या प्रकारे सर्किट असतं व एक इन्स्ट्रुमेंट असतं की जे आपल्याला पाण्याच्या पाईपला जोडावं लागतं. आणि मित्रांनो, यामुळे आपल्याला निर्मळ असं पाणी मिळतं. हे बघा, अशा प्रकारे ते पाण्याच्या टाकीवरून घरात येणाऱ्या प्रवाहाला जोडलेलं असतं. यामुळे पाण्यातले क्षार हे कमी होता आणि आपल्या गिझर, शॉवर, नळांना जे क्षार चिपकता तर ते क्षार चिटकत नाहीत आणि निर्मळ असं पाणी येतं. आपले बेसिन किंवा आपले वॉशिंग मशीन याच्यामध्ये क्षार अडकून डाग पडता किंवा ते खराब होता, तर ते खराब होण्यापासून सुटका भेटते. तर तुम्हाला जर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वॉटर कंडिशनर लागलं तर तुम्ही आमच्या नंबरवर संपर्क साधू शकता. आमचा संपर्क साठीचा पत्ता आहे शांतीशाम इंटरप्राइजेस, देवळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मोबाईल क्रमांक 9730113050. धन्यवाद.